झाले काय का खायला घे काहीतरी बाबा.
थांब घेतो. लय चुकल्या आणि बसला रे.
कटाळलो दिवसभर बाबा काम करू.
जाऊ दे मरू दे, कटळीच येणार आहे.
कटाळीच येते ना बसून बसून तुम्हाला आयतं खायचं म्हणलं काय होणार? हा अरे काम धंदे बघा काही.
अय नको लय हुशारी शिकू, चल दोन कुरकुरे घ्या आम्हाला खायला.
देतो ना, एवढं काय पाटलासारखा रुबाब करतो तू.
ओ शामराव द्या राव पटकन.
<coughs> याला सांग माझा खापर आज आहे ना पाटील होता.
हा खरे
हा आणि वतनदार घरा नाही का त्यांचा आज सरपंच होता, ते दोघच जण गाव हाकीत होते.
हा
मग
आम्हाला आजच नव्हता नाही का?
तुला आज नव्हता
हा मला काय माहिती.
हो ऐका ना, मला आहे ना पुढच्या महिन्याचा किराणा भरून ठेवा चांगला.
तू कशाला आली? फोन करून जाईल तरी घरपोच झाला असता.
अहो शामराव, मला पैसे द्यायला यावंच लागलं असतं ना. आज एक तारीख आहे मग त्यात माझा फोन पे बंद आहे.
आज एक तारीख आहे का? अरे बर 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 बरं झालं, जाऊ दे.
अरे काय म्हणता वहिनी?
तेजस भाऊजी काय करताय इथं?
काय नाही बसलो निवांत.
अहो काय, आणि तुमचा चेहरा कोण एवढा सुकला?
नाही काय नाही.
तेजस भाऊजी यांच्या नादी नका लागू बरं का, त्यांनी सगळं गाव येडं केलंय.
कुणाच्या?
नाही तर यांना ना तुम्हाला एक दिवस यांच्यासारखं पायजमा आणि 3 बटनांचा शर्टावर यावं लागल.
अहो
लवकर गाव सोडा आणि पुढचं पहा जरा.
हो नाही वहिनी चांगले तो, तसं काही नाही दोघं.
काय चांगलं आहे दिसलं तुम्ही यांच्यात बसले तेव्हाच. बरं मी काय म्हणते, तेवढा किराणा भरून ठेवा पहिले.
लगेच भरतून लगेच पाठवून देतो. असं गिराईक पाहिजे जे आल्या नाही तर तुम्ही दोघं.
काय
हा अरे 6-6 महिने झाले उधार देत नाही तुम्ही. तुझ्याकडे 3000, याच्याकडे 4000. हा गिराईक असं पाहिजे. एक तारीख झाली ना इकडं तिकडं होऊ देत नाही का लगेच आणून पैसे देते, नाही तर फोन पे तरी मारती.
हा
तिला काय काम आहे? तिचा नवरा तिकडं नोकरी करतोय, हे बस ती आपली दारात निसती मजा के साथ. हॅलो मला ना दुकानाची लय उधारी झाली, तेवढे पैसे पाठवा ना. नवऱ्याला क्लिक झाल.
क्लिक करायला नवरा माणूसच आहे, तो काम करतो तेव्हा माझं घर चालतं.
आई
गाव भेटा वाक्या मारत नाही हिंडत माझा नवरा. आणि तुम्हाला सांगू का शामराव, तुम्हाला माहिती मला रुपया कोणाचा ठेवलेला आवडत नाही. आणि उधारी तर विषयच नाही.
खरे
माझा नवरा पहिल्या फोनवर सांगतो, बाई कोणाचं काय असं ना उधारी एक खायची तर अर्धीच काय, पण सुखात काय कोणाची घेऊन नको का.
तुला.
नाही अगदी बरोबर तुमचं सुगंध वहिनी, असंच पाहिजे.
मग बरं ऐका ना, मी यादी पाठवते तुम्हाला.
ए तू काय पाठव पण पाहिलं की काय बोललो तू? हा अरे पुण्याला कंपनीत कामाला जातो म्हणतो आणि तिकडून इकडे आला का उधारी करतो, रुपये सुद्धा द्याय ना मा.
किरकोळ उधारी देऊन टाकेल तुमची.
हा
अरे असे गिऱ्हाईक काय कामाचे? असं गिऱ्हाईक पाहिजे.
अहो
तुम्हाला सांगतो सुगंधर, मला आता म्हणली ना 10,000 किराणा काय 15,000 किराणा घर पोच करेन मी. असं गिऱ्हाईक पाहिजे
एवढा नको, एवढा कशाला, 2-1 हजाराचा भरा फक्त.
म्हणलं मी, लागलं तरी देईन.
आणि तेजस भाऊजी बस करा आता, किती वय झालं, कामधंद्याचं बघा. असं उधारा बाधारा करून आयुष्य चालणार आहे का तुमचं?
मग
अहो कसली उधारी शामराव.
हो बाई लय नका बोलू, दिली म्हणजे तू झाली लगेच साहेबीन गावाची. आणि
ए माझ्या गिऱ्हाईक काही बोलू नको, जा सुगंधा मी देतो किराणा पाठवून.
बरं लावू नक्की पाठवून द्या.
हा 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 काही बोलायचं कळतं का रे? ज्या आल्या तुला काही बोलतो माझ्या माणसाला, गिऱ्हाईक आहे माझं.
तुला अक्कल आहे का? आमचे बाय माणसं पुढे इज्जत घेतो
हा
अरे इज्जत आहे का तुम्हाला?
कशा आम्ही
अरे तुमच्या
काढायला तुमची. बघ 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 हे
बुडले का आम्ही तुझे पैसे बुडले. अरे बघ बघ तळतळ लागली तुही, तुला तर काहीच नाही.
झालं? बाया माणसाला कसं करतो पाहिलं का? घरी आणून जातो म्हणे किराणा.
हा भया दिसली ना लय पुढं पुढं करतो, लय काळ मनाचा आहे.
मग आणि आपली चव घालून ठेवली त्या सुगंधा वहिनी समोर.
हा
ए काय घेऊन आल्या?
अरे आण ना ते पोंग्याच्या पुढ्यान ते त्याच्या तू बघ दोन पुढे घेऊन
म्हणजे तडका नाही एखादं.
आलंय आवाज हो.
येईन आणि आपल्यातच सामील होईन आणि आपलंच नाव उधारचे.
येऊ दे ना मग, बघतो आता. ध्यान लवकर.
द्या 10 रुपये दे, 10 रुपये.
झटकेपट सर्व्हिस देत जायची. हा
आता घातली ना चव आमची.
हा 10 रुपये.
मांडा 4000च्या पुढे 10,000 रुपये.
आयला अवघड आहे तुमचं, जरा
ओ काय
फोडून देतो, सेवा करतो ना तुमची.
बघ मी काय म्हणलं होतं, लोकाच्या जीवावर पंढरपूर.
मग घ्या घ्या अजून घ्या ना.
नाही बस झालं एवढं,
लाग मांडायचं मांडायचं उरलं नाही.
नाही घे ना घे सगळंच घे. आणि 4000च्या पुढं 10 रुपये टिप येऊ.
ते परत लागते.
हा
काय खरं वय माणसाचं झाल्या.
साधारण खाता तसंच करतो बरं का. दुसऱ्याचा कार्यक्रम असला का आमंत्रण नसलं ना बिन बोले मेहमान
नाही मान
अय झाल्या 3000 टिपू का 4000 टिपू?
टिप येऊ आम्ही मन मोकळीत कुणाच्या नावावर टिप टिप.
ठीक आहे.
मग आमच्या त्याच्याच टिपू तो का खरं नाही,
हा टिपा माझ्या टिपा.
माझं खरं नाही म्हणजे नाही नाही माझं खरं नाही म्हणजे काय म्हणतो असा.
म्हणजे तुझ्या ध्यानात नाही राहायचं असं म्हणलं.
आणले बेकार बोला
बाकी काय दुसरं
हा बेकार त्याला दाखवतो चल.
बेकार करून दे.
हा देऊ का अजून एखादी पोंगी?
आहे का शिल्लक?
<laughs> आहे ना दे ना.
घ्या ना.
हातातलं सुद्धा वडीत आहे दुसऱ्याचे इजाते काढायला काय नाही वाटत.
माणूस डेंजर जेवढ आपण.
हा
चला तुझे भाऊ, चला शामराव, राम राम.
राम राम.
ए त्याला कुठं देत नाही नाही.
खाऊ दे ना आज.
ए झुराळा चल आधी दोन पुढे सांग उठ.
घेऊन द्या ना, जाऊन दे ना.
ओ शामराव,
ए ठीक आहे,
नाही नाही
काय
डेपुटीची उधारी का आणून देतो?
आपले डेपुटीची उधार राहू द्या, दोन हे द्या. काय घेतलं रे तू?
तू इज्जतच नाही राहणार इथे, इज्जतच नाही.
तडका पंजाबी तडका.
हा घे
हा येत पंजाब तडका द्या, नाही डाळ द्या.
दे 10 रुपये दे.
ठेवा ना लिहून.
अय लिहून ठेवा, डेपुटीने सांगितलंय मला, डिगे आला का पुढ्या पाड्या द्यायचे नाही त्याला, त्याच्याकडून रोख तुम्ही घ्या म्हणले ते.
काय माझ्या समोर नाही म्हणते द्या.
अरे रुपयाचं उधार देणार नाही तुला, ते पहिले 6000 आणून दे उधारी किराण्याची.
सांग
द्या ना.
सांग.
हो कशाला लेकराला हे करता, द्या ना.
द्या ना.
ए माणूस लय डेंजर आहे राव शपथ.
तुला कळतं का सांगितलेलं मराठीमध्ये?
काय
डेपुटीने सांगितलं तो आला काही खायला मागितलं तर द्यायचं नाही, त्याच्याकडून रोख पैसे घ्यायचे. मी त्याला कायम खर्चाला पैसे देत असतोय, आणि तू इथं ती उधारी दिली नाही मला अजून 6000 रुपये. डेपुटीला सांग तेवढी जमा करायची. दोन दोन कुठं पैसे असेल काय 2-2 महिने?
ए ते घे, जाऊ सोड, घे आमच्या. कशाला डोकं लावतो एवढं?
हा धर कोडं डोकं लावतं त्या माणसात.
हा हे उधारी उधारी लावली नुसतं तेच लावलं सकाळपासून.
तुम्हाला दुकान चालायचंय का?
उठा बरं तुम्ही इथून निघा, पहिलं उठा इथून.
हा आम्ही ए चला,
आईला म्हणजे खायचं तर खायचं ना, माहित ना टिंगल्या करायच्या का?
हा
उठा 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 उठा
आम्हालाच बसायचं नाही इथं.
देऊ नको ह्याची उधारी ठुसक्याची,
चला
उठ उठ.
देणार नाही तर बघू आम्ही आमचं.
करत नाही आम्हाला.
हा बघू तुम्ही बी कशी देत नाही. बरे चल पैसे घेऊन 6000 रुपये.
मैटिंगला डावळ्या करतात माझ्या दारात बसून.
नाही राव झाले, शामरावनी ना आज आपली लईच इज्जत घातली रे.
त्या बाया देखता सुगंध देखता ती आलाय ना,
मग काय वाटत सुगंध होईन हे असे काय पोरं.
हा मग आपली ना वडली त्यांनी फुल.
पैसे नाही बा आणायला.
राम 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 श्यामराव,
आबा राम राम. काय म्हणता?
काय चाललंय?
काय नाही, राहुरीला जायचं सामान यादी करीत होतो, पण काय पैसेच नाही, काय जमा व्हाय ना काय.
पैसे नाही? मी आणले ना पैसे तुझे.
वा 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 वा, लय गरजेच्या वेळी पैसे आणले बा तुम्ही.
वही काढ ना ते.
वय का इथं वही कुठे?
हा
अरे वही कुठे गेली?
नीट बघ कुठं ठेवले तेव्हा.
आईला वही घरीच राहिली का ना बाबा?
घर राहिली?
ही दिसेना काय. द्या काय असेल ते मी जमा करून ठेवतो.
तसं नको बाबा, तू नंतर लय झंझट घालतो.
अहो आबा तुम्हाला माहिती आहे 4-1 हजार रुपये आहेतच उधारीचे, देऊन टाकाय. काय जास्त कमी असलं मी लिहून ठेवतो ना.
नाही नाही, ते जास्त लिहून ठेवशील ते त्याच भरोसा नाही हो. कमी बी नको आणि जास्त बी नको, जो हिशोब आहे तो हिशोब आहे.
अहो पण आबा माझ्यावर विश्वास नाही का तुमचा?
विश्वास कधी नव्हता तुझा माझ्यावर नव्हता, माझा तुझ्यावर नव्हता, असं कधी होतं का?
मग मी तेच म्हणतोय, मला आता सामान व्यवहार आहे पण सामान आता
पण हा व्यवहार आहे ना, तू व्यवहार करतो ना माझी, मी बी व्यवहार करतोय.
आपण पैसे तर माझेच आहेत ना, ते तुम्ही सामान दिले तुम्हाला मी आधी.
तुझे कस काय पैसे? तू तू का वही दाखव ना मला. वही दाखवशील 4000 काय 5000 जे असतील ते लगेच देतो मी. वही नसल्यावर जर तू नंतर झंझट घातली तर माझी गावात बदनामी करशील तू.
असं कसं काय करेन आबा मी?
नको नको नको, वही सापड बघ आहे का वही?
नाही ना, पाहिली मी.
नाही तर वही सापडून ठेव. पैसे आलेले आहेत, कुठे जात नाही, घरी येऊन घेऊन जा लागलं तर. नाही तर मी येऊन देईन, तू फोन कर मला.
अहो आबा गरज होती मला पैशाची.
अरे पण मला बी गरज आहे ना पैशाची. माझ्या गरजेच्या वेळेस पैसे नव्हते का? होते ना.
आईला कुठं गेली काय नो वही भाऊची वही सापडा नाही. आबा बिला येडून करतो.
काय येडवणी करतो?
हा मग काय ते द्यायचे माझेच पैसे.
अरे वही बघ ना, पैसे इथंच आहेत, पैसे इथं ठेवतो, फक्त वही दाखव.
वही नाही ना इथं कुठं गेली काय नो वही मला दिसत.
तर पैशाचा व्यवहार आहे ना, तू काय म्हणतो पैसे लागत आहेत, पैशाचा व्यवहार असतो. हा बी पैशाचा व्यवहार आहे बाबा, लेखी जोखी पक्की पाहिजे. मी चाललो घरी, सांग मला. ऐ शाबाश,
नाही शामरावांचं अवघड झालं बरं का खरंच. पैसे झाले
उद्या नाही होऊन पडला तर काय घेता,
झाले ना.
नाही, असंच असतं. ओ आबा, अहो, कुठं चालले एवढ्या गणगणीमध्ये?
कोणाचं घेता, काय घेता? हा चाललो भाऊ, घरी चाललो होतो. आता गेलतो ते श्यामरावकडं,
हा
हा हा हा
उधारी द्यायची होती ना, तर मी त्याला म्हणलं भाऊ तुझी उधारीची वही काढ पहिल्यांदा,
हा
हा
पैसे देतो मी, आणि माझी पैसे घे आणि उधारीला ते आळा मार.
हा, बरोबर आहे.
उद्या काही त्यांनी जास्त पैसे लिहिले किंवा नंतर काही वांदे घातले जसे मागं घातले होते,
हा
हा खरं आहे, हे पण खरं आहे.
मग काय करता आता?
हा मग
हा
मग काय त्याला म्हणलं वही दाखव मग पैसे घे.
हा,
बरोबर आहे, बरं झालं.
हा त्याशिवाय पैसे नाही.
पण मग गणगण कसली तुम्हाला?
मग काय घेता, उद्या त्यांनी तोंडावर पाडलं तर आपल्या गावात चव जाती.
म्हणजे मग आळं केलं का?
वहीच नाही सापडली त्याला.
म्हणजे वही हरवली?
काय माहित, म्हणतो वही सापडत नाही. म्हणलं वही दाखव, आलं कर पैसे घेऊन टाक.
झाल्या झाल्या वही हरवली.
बर बरं झालं तुम्ही त्याला आहे ना त्याला पैसे नाही दिले.
हा हा दिलं नाही ते योग्य केलं,
मी देणार बी नाही.
लय काळ्या मानाचा आहे तो.
वही दाखव, पैसे घे.
बरोबर केलं आबा तुम्ही.
हा राईट.
मग वहीच नाही तर पैसे कस काय देणार?
मग काय
काय घ्यायचे?
हा आता बघतोच शामरावकडं.
सापडा ना कशी.
अरे काय दुकानदार बरं बा, तो बसल्या बसल्या सगळंच होतं, लोक इथे येऊन बसते तर टाइमपास तो बी चलत.
काय म्हणता डेपुटी?
अरे ठीक आहे, बघितलं का रे आमचा?
बरं काय म्हणता? ठीक आहे होय, ठीक आहे होता ना मागाशी, आता तर गेला एवढ्यात.
हा आता बघितलं त्याला घरी, त्याला साबुदाणा सांगितलं होतं हिनं, साबुदाणा घेऊन ये म्हणली आणि साबुदाणा नाही आणला. मला 1 किलो साबुदाणा दे.
अजून काही?
यादी नाही पाठवली ते. पैसे दिले ते, तो यादी नाही पाठवली.
डेपुटी पैसे जमा नाहीत तुमचे.
हा काय येडा झाला का काय? 6,000 रुपये जमा केले ठीक आहे.
हो ठीक आहे, मी आत्ताच म्हणलोय 6,000 उधारी जमा कर म्हणून, ते नाही दिले पैसे.
तसं नको रे राजा, चाष्ट नको करू. बघू वही तुई.
वहीचं सापडा नाही मग कुठे गेली काय नू.
मग माझी कम चाष्ट करतो. येडा झाला काय?
अहो नाही, खरंच नाही दिले डिगेनी.
घे बाई, चाष्ट नको करू, येडा.
अहो डेपुटी 6,000, अहो खरंच नाही दिले. मग वही सापडा नाही, तुम्हाला लगेच दाखिले असतं मी.
ए भो नको मा बीपी वाढू. 6,000 रुपये दिले तर एक बुधारी ठेवत असतो का मी कधी?
अहो अहो डिग्याला विचारा तुम्ही, नाही दिले पैसे त्यांनी.
बरं ठीक आहे, मी टिकायला घेऊन होतो.
75 टिपायचे आता कुठं टिपूबाच्या आयला अवघड झालं बुवा आता. वही कुठे गेली पण राव, मई इथंच तर होती.
तू कसं काय म्हणतो मग पैसे दिले नाही?
पण तेच ना.
बामटा आहे तो.
काय करू बुवा आता? बरं
तो 6,000 रुपये दिले याला.
हा दिले ना.
हे डिग्या खरं बोल ना.
काय दिलेले हा शामराव, दिलेले.
ए येड्या करू नको, ते खोटं नाही बोलायचा.
अहो खोट नाही बरं, मी खोटं बोलतो काय?
मग दाखव ना वही, दाखव ना तुझे कुठे पैसे.
अहो वही तर सापडा नाही ना मला, मला आठवतं ना, पण नाही दिले म्हणून पैसे, असं कसं काय होईल?
मग अशा आळ कमून घेतो रे शामराव, चाष्टा नाही करायच्या अशा लहान पोरांच्या.
शामराव गावातले डेपुटी ते, आणि त्यांचे पैसे मी आणून दिलेले. वय दाखवा आणि आळ मारलेले तुम्ही तिच्यावर, तर दिले
बघ बरं.
येडा बिडा.
म्हणून
अहो नाही ना, वही सापडा मग वही तर सापडणार, पण नाही दिले नाही पैसे, मला आठवतंय चांगलं तर.
गपरे, आता समोर समोर झाले ते म्हणतो दिले म्हणून.
ए केव्हा दिले पैसे सांग बरं तुम्हाला.
दिलेले तुम्हाला 6,000 रुपये, दोन 200 नोटा मोजून दिलेल्या आहे म्या.
येडा
बघ बरं,
आणि वरून आहे ना तुम्ही त्या दिवशी ना फाय होते.
लागलं काय ठोय होतो?
पेरला होता काय?
हा
हा म्हणूनच मी तरी म्हणतो कस काय ध्यानात राहत नाही याच्या. अरे जरा प्यायचं कमी कर. हे दुकान तू दुकान बंद करते ना लोक, असं पिऊन जर दारू विकायला लागला तर, सॉरी माल विकायला लागला तर.
अहो डेपुटी काय, अहो डेपुटी काही काय म्हणता, मी काय दुकानात दारू पिऊन येतो काय? कवा मावा बसून संध्याकाळी मी
मग तुम्हाला 6,000 दिलेले ध्यानात नाही का?
कवा दिले तो? काही नको बोलू तू.
काय बोलाता
ए येड्या करू नको, ते वही आळ केले ते वही सापड आणि मग बघ. चल रे
ते माणूस आणून देईन मला आशेनी.
येडा बिडा झाला काय तू? पैसे दिले नाही कसं काय म्हणते दिले म्हणून?
चल, काय ऐकत बसू, दिलेत ना समोर समोर खरं झालं. चल जाऊ दे मग.
अ डेपुटी, हो ऐका ना तुम्ही, हो ओ डेपुटी.
सापडली का रे वही?
नाही ना डेपुटी, वैताग झाला राव डोक्याला, अख्ख्या गावची उधारी.
अरे जरा दारू नको पेत जाऊ, धरी वही.
डेपुटी ही माझीच वही आहे.
आमच्याकडे ती कस काय वही आली?
म्हणजे तुमच्या घरी होती?
अरे हा डिग्याच्या दप्तरात सापडली वही. हरामखोराने ते बरोबर तो 6,000 रुपयाचे त्याच्यात पाहिले मी, पण मला काय माहिती नालायक असा करीन म्हणून.
पाहिले ना तुम्ही?
6,000 रुपये त्याला मी 6,000 रुपये दिले त्याला भरायला, कुठे उडीले काय माहिती.
हो तेच होतं ना. आता हे पहा असं होतं, हे भोंगळ अशोक शंकर हा जमा केले पैसे, मी परत मागितले त्यांना.
नाही मी त्याच्या वतीने मी हे करतो आता, हरामखोराला मी दाखवतो. थांब, तुला वही भेटली ना, तो हे 6,000 रुपये ना उद्या परदेशी मी देऊन टाकतो.
हा
भेटली ना तुझी वही?
हा हा तुम्ही पाहिलं ना सा?
ओके ओके. आता जाऊ दे, कोणाला कोणाला बोबाट करू नको, ठीक आहे वही केली म्हणून मी हे करतो.
बरं.
जाऊ दे आता, ते उगा चार चौकात होईल की डेपुटीच्या त्या पोराने तिथे वही हे केली म्हणून काय
हो लय उपकार झाले पुढे पुढे तुमचे. मला ना तुम्हाला सांगतो लाख दीड लाख उधारी होती, सोपी नाही. तुमची झाली 6,000.
हा
कोणी कोणी द्यायला तयार नाही, कोणी होते दिले ना नव्हतीच, आळे मारलेत, काही बोलायला लागले.
त्याच्याकरता काय करायचं, ही वही आहे ना एकदा लिहून झाली का कल्ल्यामध्ये आपल्या लॉक करीत जायची दादा, बाहेर नको ठेवतो इथं, वही ठेवतो तू इथं.
हा ना राव, ते त्याशी काय झालं मला वाटतं सुगंधाने पैसे आणून दिले होते मला, आणि मी ती जमा करायला वर वही ठेवली होती, त्याच राड्यात कोणतरी वही उचलली मई.
हा चौकात आली की तू हुरळून जातो वया जप, आणि सांगू नको कोणाला, मी देतो तुला 6,000 रुपये.
हा हा बरोबर.
याला बघतो मी, थांब आता.
म्हणलं घेऊ त्याच्या म्हणला होता कुठे बघू.
तू साधा कादा वे लय टेन्शन आहे, डेपुटी लय काम करून घेते त्याच्याकून.
काय टेन्शनच नाही राव तुला. हा तेवढं आहे म्हणा. आणि ह्यो काय कमी त्रास देतो का डेपुटीला?
माझ कामाचं आहे, त्यांना मला तरी म्हणलं त्रास द्या बंद.
हा
पाटील आले.
पाटील पाटील ए, पाटील माझा आजा होता, कोणाला बी पाटीलचं नाव नाही लावायचं सांग.
हा ना. काय म्हणता शामराव?
हा हा?
काही नाही, हे झाल्या उधारी देऊन टाका ना राव माझी.
<laughs> हो
हे तुमचं मिटलं नाही तेव्हा अजून तर
ठीक आहे, तू नको बोल राव मध्ये, बोलते ना दोन माणसं शाने, कशाला बोलत रे मध्ये मध्ये तू?
त्यांनी मला प्रश्न केलाय काय
3,000 रुपये देऊन टाक ना तेवढी उधारी.
कोणती 3000?
अरे तो 3,000, यांची 4,000.
ओ शामराव, कोणते 4000
हा
आणि ते हा
दिले? त्याला आळ करून ठेवले वही, तुम्ही वही चेक करा.
वही आहे का? वही आहे का?
हा ना.
दाखव वही.
वहीचं सापडा राव, कुठं गेली काय माहिती वही राव.
त्याच्यात मी आळख.
पण असं नाही राव, इमानदारीने तुम्हाला किराणा दिला राव मी, तुम्ही खाल्लं त्याचे पैसे देऊ नाही का राव? काय मिळतं राव किराणा असं सांगा बरं.
अहो शामराव, त्या दिवशीच तिथे तुम्ही आळा करून ठेवला, मी 4000 रुपये तुम्हाला दिले, यांनी तुम्हाला 3000 रुपये दिले.
श्याम्या तुला माझे 3000 आहे ना फुटायचे पाचायचे नाही रे तुझे ना, कुडून कुडून 3000 निघते तर सांगताच यायचे नाही, सगळे आगाऊ फुटते.
यांनी ते 6,000 रुपये म्हणला दिले राव, कशाचे काय राव.
दिले ना आळ मारल्या बरं आता परत डेप्युटी समोर.
मग नाही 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 केलं ना, वही दाखवा.
हा हा आम्ही पैसे हा वय दाखवा.
आम्ही नाही दिले ना पैसे, नाही दिले आम्ही पैसे, वही दाखवा. काय बोलतो तू, आप लोक येड्यात काढायचे काम धंदे करते, येडे वाटलो काय आपण यांना?
काय उद्या चालायचं मग
हे बघा एक वही आणली.
<laughs> नवीन असेल.
वही वही ए वही कुठून आली?
हा ये तेजस 4,000 म्हणलं मी, पण 4,000 प्लस 10 आहे, ते दोन कुरकुरेचे पुढे आहेत आणि डिग्या हे बघ डेपुटी 6,000
हा नाही केलं काळ.
आपलं नाव नाही.
रुपये तशीच बाकी असं तो बी दाखवतो ना. हे बघ जालिंदर 3,000 रुपये.
अरे पण वही कसं काय आली हे? अरे वही कुठून आली? वही आली.
हे कुठून आली?
हा?
कुठून आली? कुठून आली?
अहो शामराव काय करताय तुम्ही?
म्हणजे तुमच्या तिघांची शाळा होती हा.
नाही कसली शाळा?
आणि तुला सांगतो उगा मला डेपुटीने सांगितलंय, नाही तर इतका बदलला असतो तुला धरून आता मी. हा अरे असं करावं का तो? अरे भाऊ मग रोजी रोटी याच्यामध्ये 1.5-2 लाखाची उधारी आहे.
काय झालं? काय काय झालं काय?
हा तुमच्या 3 आणि 4 हजार रुपये मी अख्खी वही गायब केली. तुला लाज वाटते का तुला?
अहो मी नाही, यांनी सांगितलं होतं मला.
कोण सांगितलं
कोणी?
ए ए ए अरे येणार का काय तू?
अय, अरे कुणावर नाव घेता
काय उठ उठ उठ.
होतं? कोणी सांगितलं?
थांबा शामराव तुम्ही काय रे? ए चला ए.
ए थांब थांब थांब, धरा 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 डेपुटी, बस झालं, धरा.
याल धर, याल धर. हे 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 शाळाच्या पिशवीमध्ये कस काय सापडले हे लोकांची वही?
काय?
हा 6,000 रुपयाचं काय केलं तो?
अहो
6,000 रुपयाचं काय केलं?
तरसोले गर्लफ्रेंडवर
कुठं खर्चवले? गर्लफ्रेंड, गर्लफ्रेंड कोणची गर्लफ्रेंड?
डेपुटी, गर्लफ्रेंड बिलफ्रेंड काय नाही, त्यांनी घरी बघा बावली आणून ठेवली.
हा बावले आणून ठेवली. यांच्या नादाने हे केलं ना, कुठं पैसे उडले? मला कळलं ना, तू पुष्पा पिक्चर बघायला गेलता याच्या नादाने, यांच्या नादाने, तेजस यांच्या नादाने तुम्ही. हो रे
अहो पण डेपुटी हे तर बिनाकलीचे, हे दोन्ही बाकीचे लोक पोर येत नाही, यांना काय नको का?
तेजस, काय तू शिकलेला पोरगा, यांच्या नादाने येडा झाला बेट्या.
अहो डेपुटी तसं काही झालेलं नाही आता. आम्हाला वाटलं वही खरंच हरवली असेल.
अरे काय वाटलं?
तुला कोण सांगितलं वही?
ये दोघांनी
बघा ना सांगितलं ना.
म्हणा.
तुझा तुझा घरी, तुझा घरी बघू तुम्ही. वय घरी, वय घरी.
अहो डेपुटी डेपुटी मी सगळं सांगतो, सगळं सांगतो, सगळं
अहो डेपुटी सगळं.
काय सांगतो
सगळं सांगतो. आम्ही चाष्टा केली त्याची, आम्हाला काय माहित तुमचा ठीक आहे खरंच वय घेईन म्हणून.
तुम्हाला हात जोडतो दादा हो, अशी चाष्टा करू नका, त्याला वाईट वळण लावू नका. तेजस तू चांगला शिकून आलाय, तू मोठा आहे जरा.
अहो आता मला वाटलं ते कशाला एवढा उद्योग करत बसेल, आम्ही आपल्या गमतीत त्याला म्हणलो. अहो तुम्ही खरंच केलं खायला मलाच काय वाटते.
हा खरंच केलं.
गप दाताडी खोळ लपू नको ते, माझ्या आयुष्याचे वाटोळ झाला असता माहितीये का तुला?
हे बघा बरं आता
बरोबर आहे, 100% बरोबर आहे.
बरोबर आहे.
घ्यावं इकडे,
कळतं का नाही?
जा तुम्ही.
बरोबर आहे म्हणजे. हा
अहो डेपुटी आम्हाला खरंच माफ करा.
चला त्याची उधारी द्या, चला चला त्याची उधारी.
हा उधारी पहिली थांब.
चल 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 चल
उधारी द्या ना.
पैसे आणावं लागतील ना मग, घरी जावं लागेल.
हा चल नाही चल हा.